श्रीराम समर्थ प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितीन गोर्हे, प्रवचन क्रमांक ब्याऐंशी भगवंता स्मरून प्रपंच केल्यास तो नीट नेटका होईल नारदांनी एकदा श्रीकृष्णाला विचारले तुम्ही कुठे सापडाल त्यावर श्रीकृष्ण म्हणाले नारदा मी वैकुंठात नाही रखुमाईपाशी सापडेन असेही नाही तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन भक्त नाही तरी देवाशिवाय कसे राहणार देवाला देवपण तरी कुणी आणले भक्त जर नाहीत तर देव तरी कुठचे आले देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते नास्तिकाला देव कुठला त्याला विचारले की तुझे कोण आहे या जगात तर तो सांगेल हे जे सर्व काही आहे आपले भाऊ बहीण बायको मुले नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व माझ्याच आहेत परंतु मग देवघराची वाट काय ज्याने जग निर्माण केले त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे हा परमार्थ होईल का तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा म्हणजे तो सर्व काळ तुमच्या जवळच आहे भावनेने देव आपलासा केला पाहिजे आपण कुठेही गेलो तरी आपल्या रामाला बरोबर घेऊन जात जा म्हणजे तुम्हाला कसलीही भीती वाटणार नाही रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटते पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का कधीही होणे शक्य नाही तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीट नेटका होईल प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झाले तुम्हा सर्वांना जडभरताची गोष्ट माहीत आहेच भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरिणाची आसक्ती धरलीच तर हरिण काय आणि माणसं काय आसक्तीच्या दृष्टीने दोन्ही सारखीच जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय तरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा आणि माझा राम सर्व काळ माझ्या मागे पुढे आहे ही भावना धरा एकाने विचारले तुम्ही सर्वांना पूजा करायला सांगता पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा जाणार मी त्याला सांगितले की तू मानस पूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तो राहील तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला जाणे घेणे नाहीच आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे भगवंताचे नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल देवावर सर्व सोपवून निश्चिंत होणे हेच अनुसंधान समजावे श्रीराम समर्थ